नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
कुंभमेळ्यासाठी राष्ट्रीय महामार्गाशी जोडणाऱ्या तसंच नाशिककडे जाणाऱ्या आवश्यक आठ प्रमुख मार्गांना तत्वतः मान्यता देण्यात आली असून लवकरच त्यांचा detailed project report D P R अर्थात सविस्तर प्रकल्प अहवाल सादर केला जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नागपूरमधल्या हैदराबाद हाऊस इथे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथे दोन हजार सत्तावीसला होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली रस्ते विकासासंदर्भात बैठक झाली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मुंबई, पालघर, गुजरात, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नागपूर या मार्गावरील जास्तीत जास्त उपयोगात येणाऱ्या प्रमुख रस्त्यांबाबत चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. या कुंभमेळ्यादरम्यान भाविकांना विस्तारित रस्त्यांचं जाळं उपलब्ध होणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. नाशिक रिंग रोडबाबतही या बैठकीत मंजुरी मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला शिवेंद्रसिंह राजे भोसले, मंत्री गिरीश महाजन, खासदार स्मिता वाघ यांच्यासह आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी फडणवीस आणि नितीन गडकरी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कुंभमेळ्याशी संबंधित सूचना दिल्या. या बैठकीबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी माहिती दिली.